Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
देवा भाऊंची मेहंदी रेखाटून शहर भाजपचा शपथविधीचा आनंदोत्सव. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे व अजित पवार यांचा शपथविधी झाल्यावर लगेचच शहर भाजपच्या वतीने पक्ष कार्यालयात जल्लोषात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून अनाम प्रेम संस्थेमधील विद्यार्थ्यांना पेढे वाटून शपथविधीचा आनंद साजरा करण्यात आला. तसेच भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी हातावर मेहंदीने देवाभाऊ रेखाटून अनोख्या पद्धतीने आनंद व्यक्त केला. यावेळी श्वेता झोंड, नीता फाटक, सुरेखा जंगम, ज्योती दांडगे, रेणुका करंदीकर, गोपाल वर्मा, सुहास पाथरकर, राहुल जामगावकर, अभिजित ढोणे, प्रशांत बोराडे, धीरज पडोळे, दीपक दंडनाईक, पियुष तावरे, प्राध्यापक सुनील पंडित, गणेश गवळे, गणेश कानगावकर, ज्ञानेश्वर धिरडे, दीपक उमाप, सुनील सकट, रोहित पठारे, अशोक भोसले, भानुदास बनकर, विक्रम शिंदे, सचिन पळशीकर, राजेंद्र फुलारे, भार्गव फुलारे आदी उपस्थित होते.
एकच भाऊ देवा भाऊ, एकच भाऊ देवा भाऊ. आमचे लाडके भाऊ देवा भाऊ, आम्हाला मेहंदीमध्ये त्यांचं नाव रंगवायचं होतं की त्यांनी आमच्या लाडक्या बहीण योजनेमुळे जे आमच्या जीवनामध्ये रंग भरलाय या योजनेमार्फत, म्हणून हातावरचा कमीत कमी देवा भाऊचा हा जो आनंद आहे त्यांच्या मुख्यमंत्री होण्याचा, हा आनंद कमीत कमी आठ दिवस तरी आमच्या हातावरनं जायला नको. त्यामुळे एकच भाऊ.
नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार आलं आणि प्रामुख्यानं देशाचे लाडले प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सर्वांचे लाडके असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे एकनाथभाई शिंदे असतील व राष्ट्रवादीचे अजितदादा पवार या तिघांच्या महासंगमामुळं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये भूतो न भविष्याची कामं, म्हणजे आपण पाहिलं की गेल्या साठ पासष्ट वर्षात जेवढी कामं झाली नाही, या अडीच वर्षामध्ये या सरकारनं, हे महायुती सरकारनं या ठिकाणी विकास कामाची गंगा प्रत्येक समाजाच्या दारामध्ये आणली आणि त्यामध्ये लाडली बहीण ही जी योजना आहे ही योजना आज आमच्या माता भगिनींच्या आयुष्यात एक आनंद देणारी योजना आणल्या गेल्यामुळं या ठिकाणी आज जो मागच्या महापालिका महा लोकसभेमध्ये जो भारतीय जनता पार्टी या स- या संघटनेला जेव्हा थोडा धक्का लागला होता, पण त्यानंतर जी कामं या सरकारने करून दाखवली त्यामध्ये लाडली बहीण योजना आणली आणि आमच्या माता भगिनीच्या डोळ्यात अश्रू पुसण्याचं काम या ठिकाणी या सरकारनं केलं आणि त्यामुळं माता भगिनी भरभरून मतदान या भारतीय जनता पार्टी महायुतीला दिलं आणि त्या फलरूप आज आमचे लाडके प्रधान देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आज यांनी आज शपथविधी घेतला आणि त्या शपथविधीनिमित्त आमच्या भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं आमचे प्रशांत मोमोते असतील, मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील व भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी यांनी आज या ठिकाणी आनंदप्रेम या ठिकाणी भेट दिली व आपण हा जो आनंद सण आहे हा साजरा करण्यासाठी आम्ही आनंदप्रेम या ठिकाणी आलो आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना दिसत नाही त्या विद्यार्थ्यांमध्ये हा आनंद साजरा केला पाहिजे. कारण
तीचे आमचे मुख्यमंत्रीचे उमेदवार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आज शपथविधी झाला आहे. आज ते मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहे. आज आमच्या महायुतीच्या ज्या वेगवेगळ्या लाडली बहीण योजना असो, या सगळ्या योजना असो, या योजनेमुळे महायुतीचा आमचा विजय झाला आहे व याचं सगळं श्रेय या तिघांना जातं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब असो, एकनाथभाई शिंदे असो किंवा अजितदादा पवार असो, या तिघांनी त्रिमूर्तींनी आज महाराष्ट्रात जो झंझावात लावला आहे, आज जो जनतेसाठी त्यांनी आज एवढे अतोनात प्रेम म्हणजे प्रयत्न करून आज महाराष्ट्रात सगळीकडं आज दिवाळी साजरा झाली आहे की कारण की सगळ्यांच्या मनात एकच होतं का देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री होणार.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.